जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
जय हिंद सगळ्यांना.
पुढे ये.
सगळ्यांना जय भीम. हात जोडून विनंती आहे सगळ्यांना की मी एक वर्षापासून परेशान झालेली आहे.
बंड्या पुढे.
माझ्या मुलीला छळतो तो माणूस. आज त्यांनी काल मला त्यांनी म- एवढं मारलं, त्यांनी बेधाड मारलं, माझा हात फ्रॅक्चर झाला, त्यांनी चाकूचा वार केला माझ्यावर, पण नशीब मला चाकू नाही लागला. तर मी म्हणते नाही देत नाही पोलीसवाले आम्हाला.
आणि न्याय देत नाहीत आम्हाला.
आज दोन दिवस झाले मी चकरा मारते बिना उपा उपाशी तापाशी, पण मला काही नाही भेटत नाहीये. कुठपर्यंत चालणार आहे असं? हा? ब- जातीवरून शिव्या द्यायच्या, एकटी म्हणून मारायचं, मारायला यायचं.
जातीवरून शिव्या, एकटी आहे म्हणून भांडणं करतोय, नवरा नाही, नवरा मेलाय म्हणून भांडणं करतोय, कोण नाही मागे म्हणून असा त्रास देतोय.
हा?
आणि आज मी दादांशी कॉन्टॅक्ट केला आणि दादा त्यांनी त्यांच्या टीमला घेऊन सहकार्य केले आमच्या इथे.
दादा आलेत आमच्याकडून.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. ठाण्यामध्ये आपल्या आया बहिणीला त्रास होत असताना आम्ही घरामध्ये शांत कसं बसू? आम्हाला आज कॉल आला ताईंचा की दादा, मला काही दिवसापासून एक पोरगा छेडतोय, मारहाण करते. सकाळी त्यांनी आईवर पण हमला केला आणि या गोष्टी जेव्हा आम्हाला कळल्या तेव्हा आम्ही ठाणा पोलीस चौकीच्याकडे आलो. आणि जोपर्यंत आमच्या आया बहिणीला न्याय भेटत नाही आणि अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार कायदेशीर कारवाई होत नाही आणि त्या पोरांना लवकरात लवकर पकडत नाही, तोपर्यंत भीम आर्मीची पूर्ण टीम या पोलीस चौकीच्या बाहेर तशीच बसून राहणार आहे. अगर अन्याय करणाऱ्या अगर की सजा देत नसेल तर आम्हाला अन्याय करायला कुठपर्यंत घेऊन जायचं हे आम्हाला नक्कीच माहित आहे. कायदेशीर आम्ही त्याच्या पाठी लागू आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई होईल तर आमची जिद्द आहे. पण अगर कायदेशीर कारवाई होत नसेल तर पुढचं पाऊल काय उचलायचं हे आम्हाला नक्कीच माहित आहे. सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या आई बहिणीला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही ठाण्यामध्ये आहोत आणि जास्तीत जास्त व्हिडिओ बघून जेवढ्याच लोक लोकांना ठाण्यामध्ये येता येईल त्यांनी आम्ही पोलीस चौकी कोणती?
कासारवडवली घोडबंदर रोड.
घोडबंदर रोडला कासार पोलीस चौकीच्या इकडे आहेत, कासार वाडवली. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. जय भीम.